मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. भाजपा बाटलेला पक्ष, कोकाटेंची टीका. शेतकऱ्यांना कर्ज देऊ नका, फुकट दिला की गोंधळ होतो, कोकाटेंचं पुन्हा वादग्रस्त विधान. अवघे काही तास शिल्लक असताना या 3 नगर परिषदांच्या निवडणुकीला ब्रेक. बारामती, फलटण आणि महाबळेश्वर नगर परिषदेची निवडणूक पुढे ढकलली. निवडणूक अर्जातील त्रुटींवर घेण्यात आला होता आक्षेप. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराचा आज सुपर संडे. उद्या प्रचाराच्या तोफा थंडावणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सभांचा आज धडाका. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून जाहीरनामा समिती जाहीर. जाहीरनामा समितीमध्ये 11 जणांचा समावेश. पराग अळवणी, योगेश सागर, संजय उपाध्याय, प्रसाद लाड यांचा समावेश. मराठी बिग बॉस सीझन 5चा विजेता सूरज चव्हाण अखेर लग्नबंधनात अडकला. सूरज चव्हाण आणि संजना विवाह बंधनात. लग्न सोहळ्याला शेकडो लोकांची हजेरी. मराठमोळा रोहित राऊत ठरला पहिला I pop star. Rohit राऊतला 7 लाखांचं बक्षीस. रोहित राऊतवर कौतुकाचा वर्षाव. सोन्याच्या दरात काल एका दिवसात तब्बल 4,450 रुपयांची वाढ. सोन्याचा दर जीएसटीसह प्रतितोळा 1,31,000वर, तर चांदीच्या दरामध्ये सुद्धा 13,850 रुपयांची वाढ. राज्यामध्ये आज उबदार वातावरण. उद्यापासून थंडीचा कडाका वाढण्याचा अंदाज. उद्यापासून वाढलेला पारा कमी होण्याची शक्यता. मुंबईची हवा श्वास घेण्यास अयोग्य. वायू प्रदूषणाचे नियम धाब्यावर. मुंबईतील 1000 पेक्षा अधिक बांधकाम प्रकल्पांचे सेन्सर्स बंद. पालिका प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. मुंबईमध्ये शेकोटी पेटवण्यास आणि उघड्यावर कचरा जाळण्यास बंदी. प्रदूषण रोखण्यासाठी पालिकेचा कडक नियम. नियम मोडल्यास आता 1000चा दंड. Nanded मध्ये सैराटची पुनरावृत्ती. प्रेयसीच्या वडील आणि भावानं केली प्रियकराची हत्या. प्रेयसीनं प्रियकराचं घर गाठत त्याच्या मृतदेहासोबतच केला विवाह. दिल्लीतल्या संगम विहार भागामध्ये 4 मजली इमारतीत भीषण आग. आगीमध्ये होरपळून तिघांचा मृत्यू, 2 जण गंभीर जखमी. आगीचं कारण अजून अस्पष्ट. दिल्ली स्फोट प्रकरणामध्ये राष्ट्रीय तपास यंत्रणेची कारवाई. दहशतवादी डॉक्टर शाहीन सईदच्या फ्लॅटमधून 18 लाख रुपये आणि सोन्याची बिस्किटं जप्त. लॉकरमध्ये सापडलेली कागदपत्र एनआयएनं घेतली ताब्यात.
श्रीलंकेमधल्या चक्रीवादळामध्ये 132 जणांचा मृत्यू, अनेक जण अजूनही बेपत्ता. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. जवळपास 45,000 जणांना सुरक्षित जागी हलवलं. भारताकडून श्रीलंकेला मदतीचा हात. दित्वाह चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेशमध्ये मुसळधार पाऊस. पावसामुळे तिरुमला मंदिर परिसरामध्ये साचलं पाणी. भाविकांना सतर्क राहण्याचे प्रशासनाचे आदेश. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्यात आज पहिला वनडे सामना. रोहित आणि विराटची प्रतिष्ठा पुन्हा पणाला. KL Rahul याच्याकडे कर्णधार पदाची जबाबदारी. टीम इंडिया कसोटी मालिकेतील पराभवाचा वचपा काढणार का याकडे लक्ष.